दैवाचा तोच दैवाचा पैसाचा म्हणजे माझं भाग्य म्हणून तुम्हासारखा महात्मा माझ्या आश्रमामध्ये आलेला आहे अशी विनंती करू लागला आहे.
ऐसी आसी देखो न जो न करी पूजन नमन, तो महापापी पूर्ण राम दर्शन त्या कळेचे.
ही माझं भाग्य म्हणून तुम्ही माझ्या आश्रमामध्ये आलेले आहे. येऊनही तुमची ओळख होऊन तुमची पूजा जर माझ्याकडून नाही घडली तर त्या इतका महापापी दुसरा कुणी नाही म्हणू लागला आहे.
राम सिंधूची दृष्टी, राम साधूची गाठी, राम साधूची पोटी, सज्जन भेटी राम भेटे.
भरत राजा असे म्हणू लागले, ज्या साधकाने साधना केलेली आहे, भगवंताची प्राप्ती व्हावं असं जर वाटत असेल तर संताचे संगती मनोवर्ग गती अकरावा श्रीपती येणे पण संताच्या संगतीशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही म्हणू लागले आहे.
राम साधूची वृत्ती, राम साधूची स्थिती, राम साधूची भक्ती, श्रीराम प्राप्ती सतसंगे.
प्रभू रामचंद्राची प्राप्ती करून जर घ्यायची असेल तर संताच्याच संगतीमध्ये जायला पाहिजे. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. संताच्याच संगतीमध्ये भगवंत असतो आणि संताविन प्राप्ती नाही, ऐसी वेद वेती आहे.
देती क्वाई. राम सतसंगा तुडला, राम सतसंगा विकला, राम सतसंग लादला, राम राहिला सतसंगे.
हा राम म्हणजे त्याच्याच संगतीनं भगवंताकडे जावं म्हणू लागले आहे.
भक्त सबाय श्री राम राव, कपी स्वय भक्त राव, भाग्य भेटलो महाभाव, सभाग्य पाव केवळामी.
माझं भाग्य फळाला आलं म्हणून हनुमंतराया तुम्हासारख्या भक्ताची मला भेट झालेली आहे. तुम्ही माझ्या आश्रमामध्ये आलेले आहेत. तुमच्या हृदयामध्ये आत हरी बाहेर हरी.
ऐकोनी भरताचे उत्तर, हनुमान झाला चित्तातुर, भरतानोनी सत्वर, काय कपिंद्र बोलिला.
भरत राजांचं प्रेम, भरत राजांनी केलेली विनंती हे सर्व हनुमंतरायाने ऐकले. आवड खूप आहे, प्रेम अत्यंतिक आहे, पण या प्रेमामध्ये.